20 वर्षांची एक हाती सत्ता उलथवून लावण्यासाठी भाजपने लावलेली ताकद, शहाद्यात झालेलं मतांचं ध्रुवीकरण आणि नवापूर तळोद्यात अजितदादांच्या घडाईचा गजर नंदुरबार जिल्ह्याच्या निकालाने अनेकांचे अंदाज चुकवले आहेत. नक्की काय घडलंय नंदुरबारच्या राजकारणात? महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे राजकारणाची खरी तालीम असते आणि त्यातही नंदुरबार जिल्हा जो आदिवासी बहुल असूनही तिथलं राजकारण नेहमीच तापलेलं असतं. 2025च्या सुरुवातीलाच नंदुरबार, शहादा, नवापूर आणि तळोदा या चार महत्त्वाच्या नगर परिषदांचे निकाल हाती आले आहेत. कुठे 20 वर्षाचा गड राखला गेलाय तर कुठे प्रस्थापितांना जोरदार धक्का बसलाय. विशेषतः नंदुरबारमध्ये रघुवंशी विरुद्ध गावित हा सामना नेहमीच हाय व्होल्टेज असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या चारही शहरांचा ग्राउंड रिपोर्ट बघणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. सुरुवात करूया जिल्ह्याच्या मुख्य ठिकाणापासून म्हणजेच नंदुरबार नगर परिषदेपासून. मित्रांनो, Nandurbar nagar parishad म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे आमदार Chandrakant Raghuwanshi यांचा बालेकिल्ला. गेली 20 वर्ष इथे त्यांची एक हाती सत्ता आहे. याही निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या पत्नी रत्ना रघुवंशी मैदानात होत्या. यावेळी चित्र थोडं वेगळं होतं. का? कारण भाजपने या निवडणुकीत आपली सर्व ताकद पणाला लावली होती. भाजपचे दिग्गज नेते आणि आमदार Vijaykumar Gavit आणि त्यांच्या कन्या माजी खासदार हिना गावित यांनी या निवडणुकीत विशेष लक्ष घातलं होतं. त्यांनी रणनीती अशी आखली होती की एका सामान्य कुटुंबातील व्यक्तीला म्हणजेच अविनाश माळी यांना भाजपकडून उमेदवारी दिली. त्यांचा उद्देश होता की रघुवंशींच्या घराणेशाहीला शह देणे. दुसरीकडे ठाकरे गटाकडून संगीता माळी आणि अपक्ष म्हणून फारुख कुरेशी यांनीही अर्ज भरल्याने लढत चौरंगी होईल अशी शक्यता होती. पण राजकारणात जसं दिसतं तसं नसतं. प्रत्यक्षात ही लढत शिवसेना विरुद्ध भाजप अशी सरळ झाली. इथे रघुवंशींनी एक मास्टर स्ट्रोक खेळला, तो म्हणजे राजकीय जुळवाजुळव. गेल्या निवडणुकीत ज्यांनी रघुवंशींना विरोध केला होता ते माजी आमदार शिरीष चौधरी, जे पूर्वी भाजपात होते, त्यांनी चक्क रघुवंशींना पाठिंबा दिला. त्यामुळे रघुवंशींची ताकद दुप्पट झाली. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे आणि रघुवंशींचे जुने विरोधक विक्रांत मोरे हे सुद्धा शिवसेनेच्या पाठीशी उभे राहिले. या सर्व समीकरणांचा परिणाम काय झाला तर भाजपने लावलेली ताकद कमी पडली. शिवसेना शिंदे गटाचा दणदणीत विजय झाला. निकालावर नजर टाकली तर शिवसेना शिंदे गट 29 जागा, भाजप 8 जागा, AIMIM 4 जागा. थोडक्यात काय तर नंदुरबारमध्ये पुन्हा एकदा रघुवंशी फॅक्टर चालला आणि गावित पिता पुत्रीला हा एक मोठा राजकीय धक्का मानला जातोय.
आता वळूया जिल्ह्याच्या दुसऱ्या महत्त्वाच्या शहराकडे, ते म्हणजे शहादा. शहाद्याची निवडणूक ही सुरुवातीपासूनच एका वेगळ्या कारणामुळे चर्चेत होती, ते म्हणजे इथलं डेमोग्राफी किंवा लोकसंख्येचं गणित. शहादा शहरात जवळपास 38% मतदार हे मुस्लिम समाजाचे आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात अशी चर्चा होती की जर ही मत एक गठ्ठा पडली तर निकालात मोठा उलटफेर होऊ शकतो. या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी तब्बल 6 उमेदवार होते, ज्यापैकी 4 उमेदवार हे मुस्लिम समाजाचे होते. साहजिकच यामुळे मतांचं विभाजन होईल असा अंदाज होता, पण झालं उलटच. या ठिकाणी मतांचं ध्रुवीकरण झालं आणि खरी लढत ही भाजपचे मकरंद पाटील आणि जनता विकास आघाडीचे अभिजित पाटील यांच्यात झाली. याला म्हणतात काटेकी टक्कर. शेवटच्या फेरीपर्यंत श्वास रोखून धरायला लावणारा हा सामना होता. भाजपचे आमदार राजेश पाडवी यांची प्रतिष्ठा इथे पणाला लागली होती, पण निकालाने भाजपला धक्का दिला. जनता विकास आघाडीचे अभिजित पाटील यांनी 1041 मतांनी हा विजय खेचून आणला. हा विजय केवळ अभिजित पाटील यांचा नाही, तर आमदार राजेश पाडवी यांच्यासाठी ही एक धोक्याची घंटा आहे असं मानलं जातंय. शहादाच्या जनतेने प्रस्थापितांना नाकारून स्थानिक विकास आघाडीला कौल दिलाय, यातून स्पष्ट होतं. आता पाहूया जिथे दादांची पावर चालली ती दोन शहरं, नवापूर आणि तळोदा. नंदुरबार आणि शहादा वेगळे पक्ष जिंकले असले तरी नवापूर आणि तळोद्यात मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अक्षरशः झाडून विजय मिळवला आहे. पहिली बातमी नवापूरची. नवापूरमध्ये अजितदादांच्या गटाचे उमेदवार जयवंत जाधव यांनी एकतर्फी विजय मिळवला. विजय सुद्धा साधा सुद्धा नाही, तर तब्बल 9153 मतांच्या प्रचंड फरकाने त्यांनी विरोधकांचा धुवा उडवला. चला जरा जागांची आकडेवारी पाहूया. अजित पवारांची राष्ट्रवादी 20 जागा एक हाती सत्ता, मग शरद पवारांची राष्ट्रवादी 2 जागा आणि भाजप फक्त 1 जागा. म्हणजेच नवापूरमध्ये भाजपला केवळ एका जागेवर समाधान मानावं लागलं आहे. आता पाहू तळोदा. तळोदा नगर परिषदेत सुद्धा चित्र वेगळं नाही. इथेही अजित पवारांच्या राष्ट्रवादीचाच डंका वाजला. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार भाग्यश्री योगेश चौधरी या 7व्या फेरी अखेर 3428 मतांनी विजयी झाल्या. इथे विशेष म्हणजे शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटचे उमेदवार हितेंद्र क्षत्रिय आणि भाजपचे उमेदवार जितेंद्र सूर्यवंशी या दोघांचाही पराभव झाला. याचा अर्थ काय? महायुतीत एकत्र असूनही स्थानिक पातळीवर अजित पवारांच्या गटाने भाजप आणि शिंदे गटाला मागे टाकत आपली ताकद सिद्ध केली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत पाहता नंदुरबार जिल्ह्याच्या निकालातून काही महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या आहेत. सर्वप्रथम नंदुरबारमध्ये आज ही रघुवंशींची पकड मजबूत आहे. त्यानंतर द्वितीय, शहाद्यात भाजपला आत्मचिंतन करावं लागणार आहे. मग तृतीय, नवापूर आणि तळोद्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीने आपणच किंग असल्याचं सिद्ध केलंय. भाजपचे आमदार Vijaykumar Gavit आणि राजेश पाडवी यांच्यासाठी हे निकाल नक्कीच विचार करायला लावणारे आहेत.
आगामी काळात होणाऱ्या इतर निवडणुकांवर या निकालांचा काय परिणाम होईल हे पाहणं रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, नंदुरबारमध्ये भाजपने नक्की कुठे चूक केली आणि अजितदादांच्या या यशाचं गुपित काय? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.